नमस्कार, मी सुनीता पटायत हॅपी गार्डनिंगमध्ये आपले स्वागत करते. आज मी आपल्याला मोगऱ्याबद्दल सांगणार आहे, दाखवणार आहे. हा वेली मोगरा आहे. त्याची आत्ता खूप छान वाढ चालू आहे, पण त्याला आत्ताच फुले येत नसतात. त्यामुळे आपण त्याची कटिंग आणि प्रोनिंग करणार आहोत. त्याला फेब्रुवारीमध्ये व मार्चच्या पुढे फुले येतात, त्यामुळे त्याची कटिंग प्रोनिंग करणार आहोत व त्याची कटिंग केलेल्या फांद्या आहेत, त्या फांद्या लावणार आहोत. त्या कशा लावायच्या ते पुढे मी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. लाईक केले नसेल तर लाईक करा.
मोगऱ्याची कटिंगपासून मोगऱ्याचे झाड कसे लावायचे ते मी तुम्हाला सांगत आहे. त्याची कटिंगपासून रोप तयार करायचे आहे. आधी ही अशी निब्बर, एवढी निब्बर काडी घ्यायची, जास्तही निब्बर घ्यायची नाही आणि जास्त कवळीही घ्यायची नाही. हे पहा. आणि नंतर ह्याचे पाने असे कट करून घ्यायचे. हे पाने कट करून घेतल्यानंतर त्या पानाच्या साईडला, हे इकडल्या साईडला असे मुळे येतात आणि ह्याची आपण हे पाने कट केल्याच्या नंतर ह्याची आपण अशी चुंबळ बनवून घ्यायची. ही अशी चुंबळ बनवून, हे पहा, ही अशी चुंबळ बनवून घेतलेली आहे. आणि हा जो नोड आहे तो नोड वर ठेवायचा आणि ह्या इकडल्या साईडचं पण हे असंच वर ठेवायचं. आणि ह्या कॅरी बॅगमध्ये मी वाळलेला पालापाचोळा घेतलेला आहे, कारण तो नंतर खत त्याचे तयार होईल आणि आपली कुंडी पण आणि आपली बॅग पण वजनाला हलकी होईल. आधी माती टाकून घ्या ह्याच्यात, ते माती भरून घ्यायची. माती भरल्याच्या नंतर ही चुंबळ आपण अशी ठेवायची आणि नंतर हा भाग वर करायचा आणि नंतर ह्याच्यात अशी माती भरून घ्यायची. हे पूर्ण चुंबळ झाकेपर्यंत त्याची माती भरायची त्याच्यात.
हे दोन बाजू आपण बाहेर ठेवणार आहे त्याच्या. नंतर ह्याच्यात पाणी टाकायचे.
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.